नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची पेरणी सुरू झाली तरी सोयाबीनचे बाजारभाव जैसे तेच आहे. यामुळे पेरणीच्या तोंडावर देखील शेतकऱ्यांच्या आशा या पुन्हा एकदा उधळून गेलेल्या आहेत. यासोबत केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या किमती कमी करण्यासाठी कच्च्या तेलाच्या आयात शुल्कावरती त्या ठिकाणी कपात केलेली आहे आणि याचा थेट फटका सोयाबीनच्या दराला बसलेला आहे. केंद्र शासनाने शेतकऱ्याच्या आर्थिक गणितावरती त्या ठिकाणी थेट परिणाम करणारा हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे दरवाढीची वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा आर्थिक धक्का त्या ठिकाणी सहन करावा लागत आहे. आणि याच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून प्रश्न विचारला जातोय की सोयाबीनचे बाजारभाव नेमके कधी वाढणार आणि जर वाढणार तर नेमके किती वाढणार, या संदर्भातील महत्त्वाचा अपडेट आपण जाणून या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, काही दिवसातच क्विंटल मागे 300 रुपयांची घसरण सोयाबीनमध्ये झाल्याने साठवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक धक्का त्या ठिकाणी बसलेला आहे. त्याचप्रमाणे साठवणूक केलेला जो काही माल आहे तो शेतकऱ्यांना कवडीमोल भावाने विकावा लागत आहे. सध्या सोयाबीनचे बाजारभाव क्विंटल मागे 4100 रुपयापर्यंत घसरलेले आहेत, जे काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी 4400 रुपयांवरती होते. यामागे कच्च्या तेलाच्या आयात शुल्कात केंद्र सरकारने केलेले 10% कपात हे प्रमुख कारण त्या ठिकाणी मानलं जात आहे. आता सोयाबीनचे भाव नेमके कधी वाढणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी विचारला जातोय. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला सध्या MSPपेक्षा 10 ते 20% दर त्या ठिकाणी कमी मिळत आहे. आता यामुळे जे शेतकरी त्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पन्न घेत होते ते सुद्धा आता त्या ठिकाणी मका आणि जो काही ऊस आहे त्याला त्या ठिकाणी प्राधान्य देताना दिसत आहे. यामुळे 2025च्या या खरीप हंगामामध्ये सोयाबीनचे उत्पादन कमी होण्याचं त्या ठिकाणी शंका त्या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. आता याचमुळे जे काय अमेरिका असेल, ब्राझील असेल, अर्जेंटिना असेल याच्यामधील उच्च उत्पादन आणि स्थानिक मागणी कमी झाल्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी स्थिर असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी आता थोड्या दिवसात त्या ठिकाणी जाणवणार आहे. आता या हंगामात सोयाबीनचा पेरा जर कमी होणार असल्याचा अंदाज ही शेतकरी शेती अभ्यासाकडून त्या ठिकाणी व्यक्त होताना दिसत आहे आणि यामुळे सोयाबीनच्या उत्पादनात देखील कमी होणार आहे. जेव्हा ऑक्टोबरमध्ये सोयाबीन निघेल आणि या नवीन पिकाची उपलब्धता कमी होईल, याचा परिणाम थेट बाजार समितीतील पुरवठा जे काही सोयाबीन होतं त्याच्यावर त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसणार आहे आणि याच याच कालावधीमध्ये बाजारभाव वाढण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचप्रमाणे जागतिक सोयाबीन बाजाराची परिस्थिती जर आपण बघितली आणि ती जर बदलली तर साधारणपणे जुलै महिन्याच्या सुरुवातीला बाजारभाव वाढू शकतात. आणि यासोबतच जर जे काय चीन आहे आणि US आहे त्यांच्यामध्ये झालेले जे काय टॅरिफ वॉर आहे, जे काय ट्रेड वॉर आहे, त्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावावरती काहीसा परिणाम त्या ठिकाणी दिसून झालेला आहे. परंतु हे जे काय टॅरिफ वॉर आहे हे आता थोडं त्या ठिकाणी काही महिन्यांसाठी ते त्या त्या ठिकाणी रद्द केलेलं आहे. तरी याच रद्द होण्याच्या पार्श्वभूमीवरती सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढू शकतात असा अभ्यास सोयाबीन बाजारभाव अभ्यास म्हणून त्या ठिकाणी व्यक्त केला जातो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन साठवून ठेवलेलं आहे त्यांनी त्या ठिकाणी रोजच्या रोज बाजारभाव पाहणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, कारण की सोयाबीनचे बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज त्या ठिकाणी टाकत असतो. बाजारभाव पाहून तुम्ही सोयाबीन विक्रीचा निर्णय हा त्या ठिकाणी घेतला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला एक सरासरी किंमत त्या ठिकाणी भेटेल आणि तुम्हाला थोडा नफाही त्या ठिकाणी होऊन जाईल.